भिवंडी शहरातील कल्याण रोड न्हावीपाडा येथील श्री गणेश मित्रमंडळ कल्याण रोडच्या महाराजा या गणपती बाप्पाचे ढोल ताशाच्या गजरात शिवसेना ऑफिस ते सेलार घाटापर्यंत फटाक्यांच्या आतिषबाजी धूमधडाक्यात नाचत गाचत विसर्जन करण्यात आले. यंदा या मंडळाचे सार्वजनिक गणेशोत्सव 38वे वर्ष होत आहे. मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाचे या विसर्जन प्रसंगी भिवंडी मनपाचे माजी सभापती तथा नगरसेवक व मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत लाड, अध्यक्ष हरिश्चंद्र लाड, सागर मास्टर, नरेश लाड, योगेश जाधव, नयन महाडिक, सोनू सिंग, तारकेश्वर कुशवाहा, जयेश लाड आदी पदाधिकारी, महिला वर्ग व पुरुष या विसर्जनाच्या वेळी उपस्थित होते.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! गणपती बाप्पा!
वरच्या वरच्या याच्यावर चला ना तुम्ही, वर चला ना. वर, वर, वर चला ना तुम्ही, वर जाऊन
वरती, वरती.
चला, चला, पुरा.
DJ Pamya in the mix.
Ganaraya तू गणराया, असू दे आमावर छाया. गणराया तू गणराया, असू दे आमावर छाया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
ब्रह्मांडाची शक्ती सारी तुझ्या रे देवा हातामध्ये.
तुझ्या रे देवा हातामध्ये, तुझ्या रे देवा हातामध्ये.
तुझा होऊ दे सेवे करी, नातय तोडू नको रे कधी.
नात हे तोडू नको रे कधी, नात हे तोडू नको रे कधी.
आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी. आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी. तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी. तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
दुमदुमली रे सारी धरती, पाऊल ठेवता मंगल मूर्ती.
पाऊल ठेवता मंगलमूर्ती, पाऊल ठेवता मंगलमूर्ती.
देवाची वर्णू किती महती, कमल डोलते पाण्यावरती.
कमल डुलते पाण्यावरती, कमल डुलते पाण्यावरती.
अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.